असो, झालंच पाहिजे, मिळालाच पाहिजे, पीक विमा मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. विजय असो, विजय असो, झालंच पाहिजे.
शेती वाचवा, शेती वाचवा, शेती वाचवा, शेती वाचवा,
देश वाचवा, देश वाचवा, देश वाचवा.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
विजय असो, धिक्कार असो.
पन्नास खोके.
राजेजी पावडे साहेब आपल्या या ठिकाणी विचार मांडतील.
शेतकऱ्यांना पीक विमा, शेतकऱ्यांना पीक.
आजच्या या धरणे कार्यक्रमाला उपस्थित असलेले नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने व शहर काँग्रेसच्या कमिटी
आठ हजार कोटी रुपये भागिले एकूण विमा भरणारे शेतकरी, असं जर गणित केलं तर प्रत्येक शेतकऱ्याच्या वा रुपये येतील अशी परिस्थिती आहे. पण एक रुपया सुद्धा विमा कंपन्या द्यायला तयार नाहीत. अधिकाऱ्यांचा वचक विमा कंपन्यावरती नाहीये. कलेक्टरला सुद्धा विमा कंपन्या जुमानत नाहीत, मंत्र्यांना विमा कंपन्या जुमानत नाहीत आणि कलेक्टर विमा कंपन्यांचं ऐकून घेत.
आज आम्ही काँग्रेसच्या कमिटीच्या वतीने धरणे आंदोलन केलेले आहे. या कार्यक्रमामध्ये येणाऱ्या काळामध्ये पीक विमा, शेतकऱ्यांचा पीक विमा ताबडतोब देण्यात यावा आणि येणाऱ्या काळामध्ये जर पीक विमा टाईप ताबडतोब भेटला नाही, आमच्या सर्व काँग्रेस कमिटीच्या कार्यकर्त्याचे व सर्व काँग्रेसच्या कार्यकर्त्याची ही मागणी आहे की पीक विमा तर द्यावाच, वीज बिल माफ करावं, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावे. येणाऱ्या काळामध्ये जर या दोन चार दिवसामध्ये, आठ दिवसामध्ये पीक विमा भेटला नाही तर आम्ही येणाऱ्या अधिवेशनामध्ये सर्व नांदेड जिल्ह्यातील काँग्रेसचे कार्यकर्ते खताचे भावसुद्धा कमी करावे, या सगळ्या मागण्यासाठी आम्ही विधानसभेवर आंदोलनात छेडूत आणि तिथं मोर्चा नेऊत हे म्हणणे.
लोकसभेत पीक विम्याच्या संदर्भानं देशामध्ये प्रचंड मोठा घोटाळा झाला आहे आणि Maharashtra त जास्त झाला आहे. गुजरात राज्यानं पीक विम्याचा विषय बंद केलेला आहे, पण हा Maharashtra त का सुरुवात आहे हा पहिला सवाल आमचा सरकारला आहे. सरकारनं एक रुपयाला पीक विमा या नावाखाली शेतकऱ्यांकडनं अधिकाधिक पीक विमा भरून घेतला आणि राज्य आणि केंद्र शासनाचा प्रीमियम हा कंपन्यांच्या घशात घालून नेमकी किती टक्केवारी कृषी मंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी खाल्ली आहे याचा उत्तर Maharashtra तल्या जनतेला दिलं पाहिजे. कारण रब्बीचे आणि खरीपाचे परतावे शेतकऱ्यांना पीक विम्याचे भेटलेले नाहीयेत. नवनवे नियम, नवनव्या अटींमध्ये आज शेतकऱ्यांना अडकवून शेतकऱ्यांना पीक विम्याचा परतावा देण्यापासून लटकवलं जात आहे आणि म्हणून हे धरणे आंदोलन काँग्रेस पक्षाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर घेण्यात आलेलं होतं. आणि जर पीक विमा देण्यात आला नाही तर आम्ही विधान भवनावरती सुद्धा काँग्रेस पक्षाच्या वतीनं शेतकऱ्यांचा मोर्चा घेऊन जाऊ.